चिकन फ्राय आणि चिकन रस्सा या दोन रेसिपी आपण आज बघणार आहे. त्यासाठी आपल्याला चिकन हळद आणि मीठ टाकून उकडायला ठेवायचं आहे. आता हे उकडायला ठेवलेलं चिकन आहे त्याचं आपल्याला सूप लागणार आहे रस्सा बनवण्यासाठी. आता आपल्याला कोथिंबीर, लसूण आणि अद्रक याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर खोबरं आणि कांदा हे आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आता आपलं चिकन उकडलेलं आहे, तर हे जे सूप आहे ते आपल्याला रश्श्यामध्ये आणि सुक्यामध्ये ॲड करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हिरवी मिरचीची जी अद्रक लसूणची जी काय पेस्ट केलेली आहे ती ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला खोबरं आणि कांद्याची पेस्ट ॲड करायची आहे. कांदा लसूण मसाला, मीठ मसाला, लाल मिर्च पावडर हे तीन मसाले मी या ठिकाणी ॲड केलेले आहेत. तर आता आपल्याला पूर्ण पाणी सुटेपर्यंत त्या ग्रेव्हीला फ्राय करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन ॲड करणार आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, जे सूप आपण बनवलेलं आहे ते थोडंसं सूप आपण चिकन सुकं जे बनवतोय, फ्राय जे बनवतोय त्याच्यासाठी आपल्याला टाकायचं आहे. अशा पद्धतीनं हे चिकन फ्राय बनतं. आता खरी टेस्ट येते ती त्या सूपच्या पाण्याची येते, त्यामुळे त्याच्यातही मीठ असतं, त्यामुळे मीठ ॲड करताना थोडासा प्रमाणात ॲड करायचं आहे. आता वरून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर हे चिकन थोडा वेळ लो फ्लेमवरती शिजायला ठेवायचं आहे. आता आपण रस्सा बनवणार आहे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर जी आपण खोबरं आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. त्यानंतर मीठ मसाला, सगळे मसाले, लाल मिरची पावडर हे ॲड करायचं आहे. यानंतर मी या ठिकाणी चिकन ग्रेव्ही मसाला पण वापरलेला आहे रश्श्यासाठी, तर तो ॲड करायचा आहे. आता चिकन उकडलेलं पाणी याच्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे आणि खरी टेस्ट रश्श्याला इथंच येते. आता एक उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. हेच परत एकदा सांगते तुम्हाला की जे तुम्ही रस्सा बनवताना किंवा चिकन उकडताना जे वापरलेलं मीठ आणि हळद आहे त्याचं प्रमाण लक्षात घेऊनच तुम्हाला मीठ वरून ॲड करायचं आहे. आता चिकनचे पीसेस याच्यामध्ये टाकून परत एकदा त्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा पद्धतीने हा रस्सा इतका चविष्ट होतो व भाकरी किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा चिकन फ्राय आणि चिकन रस्सा, तर नक्की ट्राय करा. हे खाण्यासाठी पण खूप छान लागतो. धन्यवाद.